Alnai farmer producer company आता शेतकऱ्यांना फवारणीसाठी भाडेतत्वावर ड्रोन उपलब्ध करून देते आहे. कंपनीच्या वतीनं सहकार महर्षी भाऊसाहेब संतुजी थोरात कृषी महाविद्यालयात विद्यार्थ्यांना ड्रोन फवारणीचं प्रात्यक्षिक दाखवलं गेलं. ड्रोनच्या माध्यमातून औषध फवारणीमुळे प्रत्येक गावात 3 जणांना रोजगाराच्या संधी मिळणार आहेत. या प्रात्यक्षिकाच्या निमित्तानं ज्यांना ड्रोन फवारणीचा व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांनी कंपनीला संपर्क साधावा. कंपनीतर्फे ड्रोन फवारणीचं प्रशिक्षण, लायसन्स तसेच योग्य ड्रोनची निवड आणि पहिला 500 एकर फवारणीची ऑर्डर मिळणार आहे. तर यावेळी कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर साहिल फटांगरे यांनी ड्रोनविषयी संपूर्ण माहिती सांगितली आणि विद्यार्थ्यांच्या शेतीविषयक प्रश्नांचं निरसन केलं. अलनाई फार्मर प्रोड्युसर कंपनीनं ह्यावर्षी संगमनेर आणि अकोले भागातील 1000 तरुण तरुणींना रोजगार देण्याचा चंग बांधलाय. त्यामुळं कृषी क्षेत्रामध्ये काम करू इच्छिणाऱ्या होतकरू तरुण तरुणींनी कंपनीशी संपर्क साधावा. तर ज्या तरुण तरुणींना कृषी क्षेत्राचा अनुभव घ्यायचा आहे त्यांच्यासाठी कंपनीनं 3 महिन्यांचा ट्रेनिंग कोर्स उपलब्ध करून दिलाय, ज्यामध्ये इंटर्नशिप करणाऱ्या प्रशिक्षणार्थीला पगार मिळणार आहे. त्यासोबतच इंटर्नशिप पूर्ण झाल्यावर नोकरीही मिळणार आहे. यावेळी प्राचार्य राजेंद्र वाघ, नोडल ऑफिसर बाजकर, प्रयोगशाळा सहाय्यक सुप्रिया नवले, बाजीराव देशमुख, खर्डे, गीतांजली मॅडम, तांबे, कडू, गोडगे, मुंढे, दिघे, जनरल मॅनेजर सुरेखा तेलोरे, आदित्य गोडसे, कोरोमंडलचे ॲग्रोनॉमिनिस्ट प्रणव जाधव, नितीन गीते, ड्रोन पायलट राजेश, अभिषेक, वैभव यांसह विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. या ड्रोनद्वारे फक्त 7 मिनिटांमध्ये 1 एकरावरील फवारणी करणं शक्य होत आहे आणि याच्या छोट्या छोट्या तुषारांमुळे फवारा पूर्णपणे शोषला जातो. प्रेशरनं खालून वरून फवारा बसतो आणि औषधाचीही बचत होते. याचा फवारणीचा दर हा एकरी 650 रुपये असून औषधही कंपनीकडून घेतल्यास मार्केटपेक्षा स्वस्त दरामध्ये मिळत आहेत. यावेळी कोरोमंडल खत कंपनीचे अधिकारी यांनी नॅनो डीएपीचं महत्त्व समजावून सांगितलं. आता 50 किलोच्या एका गोणीऐवजी त्याच एका गोणीचं काम 600 रुपयांची 1 लिटरची नॅनो डीएपीची बाटली करणार आहे. याचं महत्त्व कोरोमंडलचे अधिकारी यांनी समजावून सांगितलंय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.